2015-16मध्ये सोनं प्रति तोळा 25,000 रुपयाला मिळत होतं. आज तो रेट MCXवर 91,000च्या वर गेला आहे. सराफ बाजारात जवळपास 93 ते 94,000 रुपये एका तोळ्यासाठी मोजावे लागतात. त्यातल्या त्यात मागच्या एक वर्षात जर बघितलं तर 30-31% सोन्यामध्ये रिटर्न मिळाला आहे. पण रिसेन्सी बायस असतो, त्यामुळे असं झालं आहे की आपल्याला वाटतं की सोन्यामध्ये खूप जास्त रिटर्न मिळाला आहे. रिटर्न चांगला मिळाला आहे, पण तो खूप जास्त नाही आहे. तुम्ही जर टक्केवारी म्हणजे कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट जर काढला मागच्या 10 वर्षाचा, 10 वर्षापूर्वी सोनं होतं 25,000ला, आज आहे 92-93 हजारला. तर टक्केवारीमध्ये जर रिटर्न काढला तर तो वार्षिक त्याचा परतावा आहे 13%. 13% कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट. जो तसं बघितलं तर 13% खूप जास्त नाही आहे. आकडेवारीत जर बघितलं तर आपल्याला वाटतं की खूप वाढलं, पण तसं नाही आहे. सोन्याचा हा साधारण 10 ते 12% लाँग टर्म ॲव्हरेज असतो, तेवढाच त्याच्यामध्ये रिटर्न मिळणार आहे. तर आत्ता मागच्या काही दिवसांमध्ये सोन्यामध्ये खूप जास्त रिटर्न आला आहे म्हणून सगळं सोडून सोन्यामध्ये जर आपण पूर्ण फोकस केला तर ती चुकीची investment स्ट्रॅटेजी असेल. जे काही आपलं ॲसेट अलोकेशन आहे सोन्यामध्ये, जे काही आपली गुंतवणूक किती करायची ती ठरलेली आहे, त्या प्रमाणातच करा. आता सोनं चांगलं रिटर्न देतं आहे म्हणून त्यात खूप जास्त ओव्हर investment करू नका, कारण सोनंही खाली येतं, त्याच्यामध्ये असा एक फेज येतो ज्या फेजमध्ये काहीच रिटर्न मिळत नाही. तर असं नको व्हायला की आपण investment केली आणि नेमकं तिथूनच सोनं खाली यायला लागलं किंवा तिथून पुढचे 1.5-2 वर्ष काहीच रिटर्न मिळालं नाही. त्यामुळे ॲसेट ॲलोकेशन फॉलो करा. सोन्यामध्ये साधारण 10 ते 12%, ऐतिहासिक आपण आकडेवारी बघितली तर 10 ते 12%च रिटर्न मिळतो. त्यानुसार आपल्याला प्लॅनिंग करावं लागेल.